50 वर्ष पूर्ण झाले आणीबाणीला, काय सांगा?
एक काळा पर्व, काळा दिवस म्हणून आजचा आपण दिवस आठवण करीत आहोत. कारण देशामध्ये जे संविधान आहे परमपूज्य बाबासाहेबांनी दिलेलं आहे, समितीने दिलेलं ते संविधान आपण स्वीकार करून देशात पुन्हा लोकशाहीची स्थापना केलेली होती आणि त्या लोकशाहीच्या माध्यमातून देशाची जी आपली व्यवस्था चालते आहे त्याला आव्हान देणारा दिवस जो होता तो आजचा दिवस होता, 50 वर्षापूर्वीचा. तत्कालीन प्रधानमंत्री महोदयांनी आणीबाणी लावून या देशातील लोकशाहीची परंपरेला एक आव्हान दिलेलं होतं. कालांतराने लोकांनी आवडलं नाही, त्याचा त्यांना पनिशमेंट मिळाली, सजा मिळाली, हे खरं आहे. पण हा दिवस विसरण्यालायक नाही का अनेक कुटुंबियांना अनावश्यक जे लोकशाहीचे रक्षक होते, नागरिक होते, मतदाता होते, की ज्यांनी प्रधानमंत्रीपदी त्यांना बसवलं, त्याच लोकांना त्यांनी तुरुंगात डांबल्यामुळं एक आव्हान त्यावेळेस निर्माण झालं होतं. तो काळा दिवस म्हणून आपल्याला आठवण करावा लागतो, कारण ही परंपरा आहे देशामध्ये अनादिकालापासून. खरं तर या देशामध्ये एक संस्कार आहेत. भगवान श्रीकृष्ण हे लोकतंत्राचे, प्रजातंत्राचे प्रवर्तक मानले जातात. आणि जेव्हा ब्रिटिश लोकांचं राज्य संपलं, या देशात सर्वात पहिले काय काम झालेलं असेल, ती घटना कोणती, तर देशामध्ये लोकशाहीची पुनर्स्थापना झाली 26 जानेवारी. हा जो दिवस आहे हा फार महान असतो आणि त्याला तोडवण्याचा प्रयत्न जो केला होता तो इंदिरा गांधींनी फार चुकीचा केला होता. त्या काळच्या काँग्रेस सरकारने त्याचा निषेध म्हणून आजचा दिवस आपण देशभर साजरा आणि निषेध करीत आहोत आणि त्यानिमित्तानं असे कार्यक्रम जागोजागी घ्यावे लागत आहेत की पुढे कोणी शासक आला, प्रशासक आला की त्यांनी या लोकशाहीचा अपमान करू नये याची जाणीव आज आपण करून देत आहोत.